जबाबदार कोणाला धरायचं?
मॅडम, ओ मॅडम, तुमच्या दोघांपैकी मोठं कोण आहे? पोस्ट कोणाची मोठी आहे, डीन की प्रिन्सिपल?
दोनों दोनों इक्वल आहे.
हे तुम्हाला सगळं माहिती असतं, प्रिन्सिपल असतात. होय की नाही फक्त सांगा. हे तुमच्या मान्यतेने चाललंय ना दोघांच्या?
मॅडम, जो प्रकार झाला या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का?
अहो, होय तर होय सांगा, नाही तर नाही सांगा.
की तुमच्या मर्जीने चालू सगळं आणि तुमच्या आशीर्वादाने?
रत्नागिरी कौशल्य विकास केंद्र सुरू झालं. अपेक्षा होती की स्थानिकांना कुठेतरी रोजगार मिळेल आणि त्यातून काही विद्यार्थी बाहेर पडतील, स्थानिक हॉटेल व्यावसायिक असेल किंवा इतर ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल आणि आपल्या इथल्या व्यावसायिकांना त्याला आधार मिळेल. पण असं या ठिकाणी घडताना दिसत नाही, घडताना उलटच दिसतंय. नेमका कोणता प्रकार हा उघडकीस आलाय?
मुळातच कौशल्य विकास केंद्राची स्थापना रत्नागिरीमध्ये का झाली, तर रत्नागिरीमधील जेवढी आजूबाजूची जी गावं आहेत, इथे जी अनस्किल मुलं आहेत, ह्या अनस्किल मुलांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देऊन त्यांना एक रोजगार योग्य बनवणं असा ह्या कौशल्य विकास केंद्राचा मूळ हेतू होता. परंतु सुरुवातीपासूनच असं लक्षात आलं की ह्या हेतूमध्ये काहीतरी गडबड आहे. कौशल्य विकास केंद्राची जी मुलं बाहेर पडतात ॲडमिशन घेऊन, ती मुलं नेमकी जातात कुठे, की ती बाहेरच पडत नाहीत, की फक्त कागदावरती बाहेर पडतात, हा एक आम्हाला अभ्यासाचा विषय होता. आणि असं आमच्या एक गोष्ट लक्षात आली की हॉटेल जेवढी रत्नागिरीतली हॉटेल्स आहेत त्या हॉटेलच्या स्टाफची काही इथल्या स्टाफने ID proof जमा केले, म्हणजे आधार कार्ड म्हणा किंवा फोटो म्हणा असे जमा केले आणि आम्हाला सांगण्यात आलं की अशा तुमच्या मुलांना आम्ही 3 महिन्याचं तुम्ही त्यांना पाठवू शकत नाही, पण आम्ही त्यांना सेमी स्किल करण्यासाठी ट्रेनिंग देऊ शकतो. आणि आम्ही आमचा त्याच्यातला उद्देश आमचा सफल होतो असं वाटलं, म्हणून आमच्या मुलांची आधार कार्ड आणि त्यांचे फोटो आम्ही हा ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून घेतली. ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केल्यानंतर 2-3 महिने 4 महिने ह्याच्यात काही झालं नाही. आम्हाला असं वाटलं की हे काहीतरी बंद झालं असेल किंवा काहीतरी झालं असेल, म्हणून आम्ही हा विषय पुढे नेला नाही. परंतु आता ज्यावेळेला ABVPच्या माध्यमातून हा विषय पुढे आला त्यावेळेला आम्हाला समजलं की आम्ही दिलेल्या आधार कार्डचा कशा पद्धतीने गैरवापर होतोय आणि त्यामुळे आम्ही ह्या विषयामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला. आणि आज सर्व पत्रकार बंधूंना आम्ही या ठिकाणी बोलवलं, पोलिसांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्याचबरोबर समाजातील जे काही नागरिक आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि ह्या विषयाचा खुलासा केला की नक्की हे घडलं आहे कसं. तर ही जी आधार कार्ड तुम्ही बघताय, ही आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे आणि आधार कार्डवरचा फोटो वेगळा आहे.
म्हणजे हा सगळ्यात मोठा राष्ट्रीय गुन्हा आहे की हा गुन्हा मला वाटतं की ह्याच्यावरती अजामीनपात्र गुन्हा आहे, हा ह्याच्यावरती जामीन होऊ शकत नाही. तर यावरचं जे फोटो आहे, हा फोटो आणि हे नाव हे वेगळं आहे. म्हणजे प्रत्यक्षात बसलेला विद्यार्थी परीक्षेसाठी हा वेगळा आहे आणि हा जो बसला आहे ह्याला माहिती पण नाही की ह्याची इथे परीक्षा झाली. आणि अशा पद्धतीने डमी मुलं बसवून सरकारच्या ज्या काही स्कीम आहेत त्या लाटण्याचा मोठ्या प्रमाणावरती इथे हा मोठा स्कॅम आहे आणि हा स्कॅम आज आपणासमोर उघडकीस आलेला आहे. आज ABVPच्या माध्यमातून जी ABVPची कार्यकर्ती होती तिने हा विषय जरासा पुढे आणला, तिने हे डेअरिंग दाखवलं, म्हणून आज आपल्या सर्वांना हे समजतंय. मुळात सरकारचा हेतू शुद्ध असतो, त्यांचा हेतू चांगला असतो. सरकारला नवीन नवीन जेव्हा योजना राबवते त्यावेळेला त्यांचा हेतू चांगला असतो, परंतु अशा प्रकारे जे कोणी हे ट्रेनिंग स्कूल चालवत असतील, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवत असतील, त्यांना त्यांची भरपाई करून घ्यायची असेल किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबदला मिळवायचा असेल म्हणून कदाचित सरकारला अंधारात ठेवून अशा पद्धतीची खोटी I card तयार करून एवढे एवढे विद्यार्थी बसले असं दाखवून ह्या मुलांकडनं ह्या मुलांच्या नावाने पैसे उकळले जात असतील. हा मोठा स्कॅम आहे, ह्याची आपण रीतसर चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
याच्यामध्ये या इन्स्टिट्यूटची काही फॅकल्टीसुद्धा परीक्षेला बसवले गेले, म्हणजे त्यांच्यावरही कुठल्याही प्रकारचं प्रेशर आहे. म्हणजे याच्यामध्ये हे जर I card पाहाल तर ही या मॅडम इथे टीचर आहेत, ह्या स्टुडंट नाही आहेत, ह्या टीचर आहेत आणि त्यांनाही अशा प्रकारचं स्कॅमला बळी पडावं लागलं, हे थोडं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
ह्या साऱ्या
मुळात आमच्या जेव्हा हा तंत्र कौशल्य विकासमार्फत जे अनेक विद्यार्थी शिकत असताना आमचे सुद्धा एक कार्यकर्ते इथे शिक्षण घेत होती आणि त्यानंतर जेव्हा हा प्रकार उघडकीला आला की इथे विद्यार्थ्यांची नकली I card तयार केली जात आहेत आणि त्यांना परीक्षा द्यावी लागत आहे आणि त्यासाठी फोर्स केला जात आहे की दुसरंच कोणीतरी परीक्षेला बसतंय आणि एक I card तर दुसरंच आहे, खोटंच आहे. तर त्यामार्फत आमच्या कार्यकर्त्याने आज जे काय आपल्या ज्या मुलांवर जे संस्कार केले जातात ते कदाचित मिळाल्यामुळे तिने एक पाऊल पुढे घेतलं की नाही, आपण याला वाचा फोडली पाहिजे. कारण काय, प्रत्येक वेळेला जेव्हा घोटाळा होतो तेव्हा माणूस खूप मनातनं खचतो की बाबा नको, आपल्याला पुढे काहीतरी आपल्या पर्सनली वैयक्तिक जीवनात त्याचा काहीतरी त्रास होईल असं अनेकांना वाटतं. आणि आज आमच्या कार्यकर्त्याने हेच आपण विद्यार्थी परिषदेत किंवा अन्य ज्या संघटना आहे त्याच्यामध्ये शिकवलं जातं की तुम्ही अन्यायाला वाचा फोडा. आणि आज तिचं मला खरोखर कौतुक वाटतं की तिने वाचा फोडली आणि तिने हा प्रकार सगळ्यांसमोर आणला आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांनाच इथे कळलेलं आहे की आज कशा रीतीने एक मोठी संस्था जी आहे, जी नामांकित आहे, तिथे काय प्रकार घडतो आहे की ज्या शिक्षणात म्हणजे ज्या सरकारकडून योजना येतात त्याचा ही लोकं स्वतःचे खिसे भरण्यासाठी त्याचा वापर करतात असंच म्हणायला हवं की जिथे विद्यार्थ्यांना त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि आज रत्नागिरीची परिस्थिती जी बदलली पाहिजे तिच्यामध्ये काही तिळमात्र सुद्धा बदल झालेला नाही, हे मात्र एक खूप खेदजनक गोष्ट आहे असं मला सांगावं असं वाटतं.
या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करणार का, काय पुढची प्रक्रिया कशी असेल?
दिलेलं आहे, पोलीस ठाण्यामध्ये हे निवेदन दिलेलंच आहे विद्यार्थी परिषदेने आणि त्यानुसार पुढील कारवाई पोलिसांनी जी काही योग्य कारवाई आहे ती करणारच आहेत आणि त्यानुसार आम्ही आवाहन केलेलं आहे विद्यार्थी परिषदेमार्फत.